जम्पिंग ग्रास लावतोय. जम्पिंग ग्रास पण हे उन्हामध्ये जळणार नाही आता.
नाही.
पाणी घालत राहायला लागेल ना पण.
हां, हलकं पाणी मारायचं, जास्त पण नाही.
पण याच्या आता ओलाव्याने इनफ होईल का पाणी नाही घातलं तरी?
हो हो.
सकाळी धुकं पडतात ना.
नाही पण पाणी नाही तर मग संध्याकाळचं पाणी घालायचं सहाच्या नंतर.
माती ओली आहे ना पण आतली पण तशी.
हां, खाली ओली असेल पण हे सुकलेली माती तापते ना उन्हानं, ती लगेच तापते.
हा,
खालचं जमिनीतला गारवा वेगळा आहे. आता सुट्टी काय? भर. ती पाठीवरची घेतली ते पण चालेल, पायाखालची. हां, ती दगड नको.
ओलं करायचं पहिला.
हो.
काय मुरुम आहे ना?
नाही, माती आहे ती.
माती आहे का?
हो.
काय याचं नाव काय गवताचं? हा, जम्पिंग ग्रास.
जम्पिंग
हम्म, हो एक.
एवढंच आहे का ग्रास?
हम्म.
हम्म इकडे पण मारायला लागेल कांबळे.
इथे पण आहे.
मारतो ना.
काय हे?
शेण.
शाळेला शेणाचा गोळा आहे.
हम्म.
हा हा. तुम्हाला पण भात लावता येतो का हो?
हम्म, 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 हम्म.
हो.
लावता भात तुम्ही?
हो मग.
बस अशीच ठेवून द्यायची.
हो.
मला वाटलं भरपूर आहे.
येतंय.
आम्ही पकडेल का?
हा मग.
आताच पाणी साठा करून ठेवूया ना, असं बाजूनी चौकोन करून
नाही ना.
आठवडाभरचं पाणी.
थोडी लांबच ठेवा.
नदी करा नदी, ते पाटा पाटा <laughs> पाट पाट.
काय करू त्या? हां हां. पाट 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 म्हणतात त्याला, पाटा नाही. ए इथं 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 होतं या.
काय ते?
तेच आहे की,
अरे बापरे, तुमचे पाय.
म्हणून ते चप्पल काढल्या.
तर तुमच्या हातातून तरी गवत जगू द्या.
जगेल जगेल.
ते पाणी नाही म्हणून प्रॉब्लेम होतो, बाकी काय.
मी आता गावाला भाजी लावली, विचारायचं आम्ही भाजी खाल्ली, कारली
हो, ती ते तेच सांगत होती, भाज्या घरच्याच खाता ना?
कारली, भेंडी, गवार नाही, घेवडा आहे, वाल,
गवार, घेवडा. भाज्यांची बियाणं लावता का काय करता?
बियाणं. हो, म्हणजे बी टाकायचं. बियाणं म्हणजे बी.
आणि किती दिवसात येतं ते?
आठ दिवसात रोप येतं.
आता हे किती दिवसात पकडेल?
त्याला पकडायचं महिनाभर घर खाली हे आहे.
महिनाभर.
हो.
बघू आता महिनाभरात किती हिरवळ पसरते.
नाही.
मारा त्याच्यावर थोडं पाणी गवतावर.
हो, साईडला जरा पाणी होऊ दे बरं.
मोठे धार नाही पडले पाहिजे.
नाही असं तुला असं म्हणून
हा मग हो, ते लावावं लागतं. ते जर पसरलं ना ते आपण त्याला लावायचं आहे कटिंग करून.
हां हां
आपण हे कसं कापतो काय माहिती त्याला ते
तरी पण सांगून ठेवा पाणी कसं करते
ते देतील ते पण तुला काय.
दाखवा.
हे हे.
आता दोन दिवसांनी पाणी घालायला पाहिजे ना, सारखं नको ना.
सांगतो तुम्ही सांगा
रोज घातलं तरी पण झालं संध्याकाळी.
रोज संध्याकाळी ना,
संध्याकाळी त्याला पाणी घालणार ना, संध्याकाळीच पाणी घाल संध्याकाळचं.
छह बजे डालने का.
असं
और ऐसे डालना खाली, ऐसा पानी मारो.
मराठी ते हिंदी माझा एकदा तुम्ही मराठी
हिंदी येते.
मराठी समजतं हे बोलतात.
मराठी बोलता.
चला आता तिकडे घालूया.
चिखला माती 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 पायाला सगळी चप्पल खाली आता माती असते.
सॉरी
नाही नाही, ह्या या पण चप्पलला माती लागेल सगळी.
हो हो खराब होतो.
ताई, मला वाटलं माती.
नाही नाही,
नाही ना, मला काय नाही.
पाय मारणार.
हो, हे काय शेवगा लावलेले सगळे गेले बघ ना.
गेले गेले गेले. हो
काय करताच नाही आले.
ते गेलं. हो, काय का बघा, सुकलं सुकलं आहे.
ह्याच्यात पण लावले, ते पण लावलेले शेवगा. हा येईल का? नाही गेलं, साप गेलं.
किती ऊन, भरपूर ऊन आहे ना, पाणी म्हणजे भेटत नाही आहे.
हम्म
थोडं अजून केलं, थोडं अजून पाहिजे ना, थोडं अजून पाहिजे म्हणजे पाणी जरा नाही ते
हम्म पाईप जाऊ दे ना, तर जेवढं मिळेल तेवढं घाला पाणी.
नाही पण पाणी जाऊ दे ना, भेटू ते चांगलं पाणी.
खूप दिवस झाले पाणी नाही त्यांना. घर खूप उंच होईल ना, इकडनं दिसेल.
हो दे, खूप चांगलं आहे.
दर्शनी कोणती हो तिकडच्या?
ही पूर्व पश्चिम,
खराब दिसल असू दे. कोणती पूर्व?
ही गेट आपला पूर्वेलाच आहे.
हा तेच म्हटलं. हा
काय आलं? लॉक आहे गाडी.
हो लवकर
असू दे,
त्यांच्याकडे असेल ना मेजर टेप,
असू दे, ठीक आहे बघू.
तरी पण घे ना सगळं व्यवस्थित कर.
एंट्री समोर इकडून ठेवली का एंट्री?
हम्म हे हॉल, हे किचन आणि हे तीन बेडरूम आहे.
या वरती
तिकडून पलीकडून नाही इकडे बाहेर तो डॅम आहे, पण तो थोडासा मला वाटतं दूर असेल यापेक्षा किंवा असंच असेल ते.
ते खूप छान आहे, मस्त.
पण त्याला कसं ते डोंगरातून आहे हो चांगलं मस्त, म्हणजे
ब्रह्मगिरी.
काय गिरी, ब्रह्मगिरी.
ब्रह्मगिरी.
हां.
ते त्र्यंबक सगळं जवळ आहे.
आणि तुम्ही आता काय सांगितलं, तो किल्ला कुठला?
दुगारवाडी हा किल्ला हा हरिहर.
अच्छा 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 हां हां हां.
आणि दुगारवाडी इकडे म्हणजे अर्धा किलोमीटरवरती.
हां हां. त्याला चांगली जमीन तुमच्याकडे
कंपाऊंड आहे तेवढी.
जवळ. त्या हिशोबाने ठरलं म्हणजे एक बाय
सगळे भीम उभे राहिलेले आहे.
बनायचं ना
मागे हे भरले नव्हते, आता हे पूर्ण फिल करून झालेलं आहे.
टर्निंग ऐकलं का, एकदम टर्निंगला. आणि मग तिथून मग
ती हे बघा, हे पूर्ण भीमचं काम झालेलं आहे.
सोडावं लागेल स्टेशन.
काय सांगू राणी.
सॉरी, तिन्ही मातीची नाळी तिचा रेट काढायचा आणि प्लस पायपाचा जे स्वस्त पडत ते टाकायचं, समजलं? पण त्यात प्रॉब्लेम काय माहिती आहे का, हे चिनी मातीची जे नाळी येतात ना त्याच्यामध्ये लिकेजचे चान्सेस आहे ना, मग जाऊ दे. तर हे ठीक आहे, बाकीचं ठीक आहे हो. फक्त आहे तर दिसते ना भांडे. तुम्ही आता हे भांडे लावताना कसे लावणार? हे हे समजा असं हे असं इकडं दोन बरोबर ना, इकडं राईट बरोबर, राईट साईडला सगळं येतं मग असू दे ना, कुठे असू दे ना.
ते हे
बेसिन येईल, वॉश बेसिन.
वॉश बेसिंग
सेंटरला दरवाजा घेऊ नका.
ते बघू, ते अरे ते ते बांधायचं आहे, ते ते घेता येईल दरवाजा.
हा मग सांगतो म्हणजे तुम्हाला, नाही नाही तसं नाही, म्हणजे ते ते म्हणजेच बाहेर टाकलं की ते तुम्हाला वाटतंय सगळं खिचडी अडचणच वाटते.
ते हे अजून वरती केल्यानंतर व्ह्यू चांगला येईल.
हां ते तर आहे. ते अजून उचलेल ना वरती तसं.
हम्म साडे दहा फूट आहे, साडे दहा फूट,
हां एक साडेसात फूट झालं जवळजवळ, सात साडेसात फूट झाले आहे.
साडे दहा फूट
आणि आता ते आहे
हम्म.
सात फूट जवळजवळ, सात साडेसात फूट हाईट झाली. चला ठीक आहे. मिनिमम बघा नऊ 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 फूट हाईट लागतेच.
साडे दहा फूट आहे.
हां तर म्हणजे हे बघा, मी बघा हे तुम्ही ठरवा, मी सांगितलं असं शक्यतो असंच करा काय. आणि तू आता ह्याच्यावरती काय उचलणार आहे, काहीच उचलणार आहे, तुमची फ्लोरिंग येईल डायरेक्ट ह्याच्यावरती काय. हं. आणि तुम्हाला जर फ्लोअर मारलं जर बाहेर टाकायचं असेल इथून खालून उचलून मारावं लागेल.
नाही, बीम आहे तिकडे.
बीम आहे ना, ठीक आहे, हरकत नाही, त्याला काही लागणार नाही. त्याच्यावर माती उपसून आहे ना डायरेक्ट खाली पाहिजे जमिनीत. तसं खालून इथे काय ना.
आहे आहे तर तुम्हाला फ्लोअर मारते भांडी आहे तुम्ही दाखवलं ना, कन्स्ट्रक्शन पाहिजे याला काय प्रॉब्लेम नाही. आणि अल्ट्राटेकचा फ्लोअर एवढा चांगला भेटेल ना की तुम्ही किती पाणी होता टपसारखं पाणी. हा चालेल ना. हो, कोपरा वापरता येईल ना आपल्याला पुन्हा. तुमच्या ओपन शावर ठेवताय ना? हां, ओपनमध्ये एकच भिंत तुम्हाला उचलायची तेवढ्या पुरती, शावर पुरती, म्हणजे चार फूट किंवा पाच फूट जे काय असेल. हां, ते करण्यापेक्षा तुम्ही ह्या पण भिंतीला शावर वापरू शकता ना. भिंत बांधत तुम्ही.
बसले बस.
हां, चालेल पण चालेल.
तुला भूक लागली,
म्हणजे तुम्हाला भिंत बांधायला तुम्हाला पूर्ण ते हे तुम्हाला कोपऱ्याला बांधकाम करावं लागेल.
भूक लागली. हा हा हा, भूक लागली. बघा ना, बघा ना कसं लागतंय.
तुम्ही ओपन शावर बोललात ना, म्हणून तुम्हाला मी सांगतो.
भूक लागली असं.
कौन रो रहा है?
हा, तुला बाहेर यायचं.
कौन रो रहा है?
आजा आजा आजा.
रोके दिखा.
भूक लागली, भूक लागली.
ऐसी रोती है.
बघा ना कसं करतो बघा. तिला बाहेर यायचंय बघा.
कर कर कर.
तिला बोलली खाते.
बात कराते. हाँ, आज चालू हुआ था.
त्याच्या बाहेर मग गेला तुम्हाला तुम्हाला एक्स्ट्रा बांधकाम करावं लागेल.
हम्म. गाणं गाते गाणं.
हाँ हाँ
हा गाणं गाते
हो, मग तुम्ही तुम्हाला ही सर्व ह्या लेवलला जाणार ना, सर्व तुम्हाला लेवल करायला.
हाँ, कर रही हो.